Shiv Sena, Bharatiya Janata पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, Kawade गट या मित्रपक्षांच्या वतीनं मला जी उमेदवारी देण्यात आली आणि या उमेदवारीचा प्रचार, अजून उमेदवारी अर्ज भरायचा आहे, त्याच्यासाठी अजून प्रचार फेऱ्या व्हायच्या आहेत. पण आमच्या कोल्हापूर शहराचे माजी आमदार आणि नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर साहेब त्यांच्या वडिलांचं दुर्दैवी निधन झाल्यामुळं या नियोजनाच्या बैठकीमध्ये काहीसा उशीर झाला. पण कालच त्यांचे दिवस झाले आणि मला वाटलं होतं कदाचित 2 दिवसांनी या बैठक होईल, पण एवढा मोठा दुःखाचा डोंगर सोसून सुद्धा क्षीरसागर साहेबांनी दुसऱ्याच दिवशी आम्हाला सगळ्यांना बोलवलं आणि ही बैठक आयोजित केली, त्याबद्दल त्यांचं मी पहिल्यांदा आभार व्यक्त करतो. या महायुतीचा उमेदवार म्हणून मी तिसऱ्यांदा या निवडणुकीला कोल्हापूरमधून सामोरं जातो. 2014 असेल, 2019 असेल आणि आज 2024 असेल, या सगळ्या काळामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष हे अखंड राहिलेलं आहे आणि ही अभेद्य अशी युती या निवडणुकीमध्ये यापूर्वीसुद्धा सामोरे गेलेली आहे. आणि या निवडणुकीमध्ये विशेषतः कोल्हापूर शहराच्या बाबतीत बघायचं झालं तर या हिंदुत्वाचा विचार घेणाऱ्या मंडळींना कायमपणाला पाठिंबा कोल्हापूर शहराने दिलेला आहे. आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा मोदींच्या नेतृत्वाखाली एकत्रितपणानं आम्ही सगळी मंडळी या निवडणुकीला सामोरं जातोय. मोठ्या प्रमाणावर इथं महिला आघाडीच्या तिन्ही पक्षांच्या महिला आघाडीचे सर्व नेते इथं उपस्थित आहेत, पक्षाचे सर्व प्रमुख इथं उपस्थित आहेत. आपण सगळ्यांच्या एकजुटीनं या प्रचाराचं नियोजन पुढच्या काळामध्ये कसं करायचं ही नियोजनाची बैठक क्षीरसागर साहेबांनी आज बोलवली, त्याबद्दल त्यांचे आभार मानत असताना निश्चितपणानं मोदीजींना पंतप्रधान करणं यासाठी संजय मंडलिकांसारखा एक कार्यकर्ता तिथं पाठवून देणं ही भूमिका कोल्हापूर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी घेतलेली आहे आणि त्याच्यासाठीचं नियोजन हे कोल्हापूर शहरामध्ये अधिक चांगलं व्हावं ही बैठकसुद्धा आता झाली. पुढच्या काळामध्ये नियोजनबद्ध अशा पद्धतीनं तिन्ही पक्ष, आमचे मित्र पक्ष एकत्रितपणानं प्रचार करणार आहोत. आणि म्हणून खालच्या पातळीच्या वरच्या प्रचाराला उत्तर द्यायचं नाही अशा पद्धतीचं एक चर्चेमध्ये ठरलं आणि एकत्रितपणानं सामोरं गेल्यानंतर पुढच्या बाजूला फार मोठी ताकद अशी परिस्थिती राहत नाही, उलट आमच्या बाजूला मोठी ताकद आहे अशी परिस्थिती राहील या पद्धतीची चर्चा होऊन या पुढचं नियोजन करण्याचं ठरलं आणि म्हणून सगळी मंडळी उपस्थित राहील, त्याबद्दल त्यांचा आभार व्यक्त करतो.